Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
काँग्रेस पक्षाचे व राष्ट्रवादी शरद पवार चंद्र यांच्या चार उमेदवारासंदर्भामध्ये या ठिकाणी आज कामक सभा आयोजित केलेली आहे. या सभेला उपस्थित भूषणसिंह राजे होळकर, आमचे मार्गदर्शक भारत जाधव साहेब, आमचे उमेदवार काटकरताई, आझर शेख, आमचे नुसरत शेख बिल्डर, आमचे रणधीरे साहेब, श्रीशैल रणधीरे, सलीमा आपा, सैफन शेख, सर्व व्यासपीठ समोर बसलेले माझे माता बंधू भगिनींनो, आज इलेक्शनचा निवडणूकचा हे चालू आहे. प्रत्येक पक्षाने आपापले प्रचार करतोय, परंतु काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी शरद पवार चंद्र पक्ष हे दोन पक्ष असे आहेत की तो सेक्युलर पक्ष आहे, सर्व समाजाला घेऊन जाणारे पक्ष आहेत, तळागाळाचे लोकांचे कामं करणारे पक्ष आहेत. अनेक तुमच्या समोर आश्वासन देतील, आमची सत्ता आहे, आम्ही सत्ताला फंड आणू, आम्हाला असं करू, तमं करू, भरपूर बोलतात. परंतु मित्रांनो, गरिबाची जाणून घेणारा हा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष आणि शरद पवार पक्ष आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्ही बघता इथं, इथला विकास कोण केलं तुम्हाला माहित आहे. या भागातला पहिला नगरसेवक आहे मी. आता इथं आठ नगरसेवक आहे या भागामध्ये. ज्यावेळी मी निवडून आलो, पहिला 1997 पासून विकासाची इथं सुरुवात केली. ना पाणी होता, लाईट होता, काहीच नव्हता. परंतु 97ला तुम्ही लोकांनी मला निवडून दिला, म्हणून या भागात विकासाला सुरुवात झाली. हे कोण केले? काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केले, लक्षात ठेवा. हे विसरता कामा नाही, कारण ज्या लोकांनी आपलं काम केलंय कधीही विसरायचं नसतं, लक्षात ठेवा. तुम्ही मला 5 वर्ष सलग निवडून दिला. तुमच्या विश्वासावर 5 वर्ष इथं काम केलं. 2017ला आमचा पॅनल निवडून दिला मला, काटकरताई सुद्धा, मी, निकाळजे, परवीन आमदार, चार लोकांना तुम्ही निवडून दिला. जसं तुम्ही निवडून दिला, तसं तुमचं कामं सुद्धा मी करून दाखवले नाही. परंतु आम्ही खोटे आश्वासन देणारे लोक नाही, आम्ही काम करून दाखवणारे लोक आहेत, लक्षात ठेवा. आज परिस्थिती वाईट आहे.
त्यांच्याकडे मुबलक पैसा आहे, ते सगळं आहे, परंतु आमच्याकडे फक्त काम आहे, लक्षात ठेवा. आज तुम्ही बघता हो, तुमच्या दुःख सुखात येणारे आम्हीच आहे, दुसरे कोण नाहीये. फक्त हे आज इलेक्शन पुरता येतात, एकदा गेले की तुम्हाला तोंड सुद्धा दाखवत नाही गेले, परंतु शेवटी आम्ही तुमच्यावर राहणारे कायम स्वरूपी, लक्षात ठेवा. ज्यावेळी तुमच्या दुर्घटना घडते तर फक्त पहिला बाबा मिस्त्री नाव येतं, लक्षात ठेवा, दुसरं कुठलं नाव येत नाही. का की तुमच्या आमच्यात आपुलकी येऊन येतं ना, तुमचा माझा संबंध आहे, तुमचा आमचा प्रेम आहे, म्हणून तुम्ही हक्काने बोलतात की बाबा मिस्त्री लवकर या म्हणून. आज तुमच्या समोर विनंती करतो मी की आपल्याला या 15 तारखेला काँग्रेस अजून शरद पवार चंद्र पार्टीला दोन हात अजून दोन तुतारी, जे तुतारी वाजवणारा माणूस, हे चार लोकांना मतदान करून द्यायची आहे, तुम्हाला विनंती करतो. कारण काय माहिती आहे का, तुमच्या आमचा संबंध हे तुटणार नाही, लक्षात ठेवा. असे अनेक लोक येतात जातात, काय पण खोटे असून जातात, काय नाही. काम करणाऱ्या लोकांना तुम्ही विसरू नका, पण तुमचं काम आम्ही कायमस्वरूपी करणार आहे हे विसरणार नाही. अनेक तुमच्या हातवाडला भरपूर प्रश्न आहेत, हे प्रश्न जर सोडत असेल तर या दोन पार्टीला मतदान करून निवडून द्या, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.